जय शिवराय बांधवांनो. मनोजदादा जरांगे अंतरवाली सराटीहून आता मुंबईच्या दिशेने निघलेले आहे. तमाम समाज त्यांच्यासोबत आहे. त्यांची व्यवस्था जागोजागी समाज करत आहे. वाटाणा, चहा, पाणी, पार्सल जेवण त्यांना देत आहे. अशा पद्धतीने आपलं सर्व साहित्य घेऊन, जीवनावश्यक वस्तूचं साहित्य घेऊन मराठा समाज टाटा टेम्पो जे भेटेल ते आपल्या पद्धतीनं या मनोजदादासोबत निघालेला आहे. आणि आता जसे जसे पुढे जातील तसे तसे त्यांना समाज त्याच्यात त्याच्यामध्ये वाढत जाणार आहे. तुम्ही बघू शकता जेवणाची सोय कशी करत आहे, किती दुड्या त्यांना वाढण्यासाठी आहे. टर्कचे टर्क तिथं पोळ्या चपात्या ट्रॅक्टर भरून येत आहे. म्हणजे समाज किती ह्याला तो उपाशी जाणार नाही याची काळजी आता मराठा समाजानं घेतलेली आहे. कारण मराठा समाज हा मुख्यत्वे शेतकरी आहे, त्यामुळे त्यांच्याकडे बदाड दाणे असतात, त्यामुळे त्यांना खाण्यापिण्याचं कधीही टेन्शन नसतं. आणि बटाटे कांदे लागूस तितकं समाज बेदान देत आहे समाजासाठी. एवढंच नाही तर सर्व समाजही मराठा समाजाला सहकार्य करत आहे. मुस्लिम बांधवही मोठ्या प्रमाणाने मनोजदादा जरांगे जरांगेला यांना साथ देत आहे. मुस्लिम बांधवने तर एका ठिकाणी त्यांना जेवणाची व्यवस्थाही केलेली आहे सर्व समाजासाठी. आणि नक्कीच आता मराठी मुंबईच्या दिशेने निघाला. सरकारचा धाबा आणला तो अजित पवार लय फडफड करत होता. अरे बाबा, मराठ्यांच्या नादी लागू नको, तुला शेवटची विनंती आहे, नाही तर तुपलंच आता कार करेक्ट कार्यक्रम झालेला आहे. तू रिकामं घेण्या देण्याचा आमच्या मराठ्याच्या बांधवाच्या मध्ये मध्ये खडखड करू नको, नसता तुझे हाल बेहाल झाल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र नक्की आहे. मराठ्याचा मुंबईला जाणार कुठल्याही.